वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाये. हरिपाठी गेले ते निवंतची ठेले भरमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र येमे कुळे गोत्र वर्जियेले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. वेद शास्त्र पुराण श्रुती दहा ग्रंथ हे काय जे जेवढे असतील ना ते हरीच्याच चरणी लोळण घेतात. कृतयुगामध्ये एक लाख वर्ष आयुष्य होतं, त्रेतामध्ये दहा हजार, द्वापारात हजार आणि कलियुगात शंभर. त्या युगामध्ये भरपूर आयुष्य असल्यामुळे मनुष्य तप करायचा, पण आता ह्या कलियुगामध्ये शक्य नाही. म्हणून माऊली म्हणतात एक नारायण सार जप. सोपं आहे आणि हे सारातलं सार तू जप कर ह्या नारायण नामाचा, तर तुझा उद्धार होऊन जाऊ शकतो. जप तप कर्म हरिविन धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाई. हे जप तप कर्म करायचेत ना तर हरीला मुखामध्ये ठेवा आणि मग तुम्ही जप तप करा. पण हरीशिवाय जर हे जप तप कराल तर हे सगळं व्यर्थ आहे आणि हे सर्व व्यर्थ आहेत. ह्या चरणावर एक छोटासा दृष्टांत सांगते. गोकुळामध्ये भगवान परमात्म्याने अवतार घेतला श्रीकृष्णाचा. तर काही ब्राह्मण म्हणायचे ह्या गवळ्याच्या कार्ट्याच्या मागं लागून आपलं जप तप कर्म जे आहे ते आपलं वाया जाईल, म्हणून त्यांनी जंगलात जाऊन घरे बांधली. तर एकदा काय झालं, कृष्ण गाई चारायला वृंदावनामध्ये गेला, तर ह्यांच्या शिदोऱ्या विसरल्या. मग आता काय करावं, खायचं तरी काय? मग कृष्ण बोलला जा आणि इथं ऋषींचे घर आहेत आणि त्यांना सांगा का कृष्ण बळीराम आलेत आणि त्यांना भूक लागलेली आहे आणि जेवण पाहिजे. मुलं धावत गेली आणि ब्राह्मणाला विचारलं, अहो म्हणे आम्हाला जेवण पाहिजे, कृष्ण बळीराम इथे आलेत आणि त्यांना भूक लागली. पण त्या ब्राह्मणांनी त्यांना हाकलून दिलं. कशाचं म्हणे आमचं जप तप यज्ञ याग बाकी आहे आणि आधी तुम्हाला जेवण द्यायचं. मग कृ मुलं वापस येऊन कृष्णाला सांगितलं, निराश झाले मुलं. कृष्ण बोलले त्यांच्या न बायकाकडे जा. मग ते मुलं धावत गेले आणि ऋषी ब्राह्मण पत्न्याच्याकडे गेले. तर त्या ब्राह्मण पत्न्यांनी काय केलं, कृष्ण म्हणलं की त्यांना एवढा आनंद झाला का आज आपल्या हातचं कृष्ण जेवणार आहे. खूप आनंदित झाल्या आणि त्या कृष्णाला भोजन घेऊन आल्या. पण तेवढ्यात एक ब्राह्मण तिथे आला. बायको चाललेली बघितली, त्याला राग आला आणि त्यांनी बांधून ठेवली. तर ती बोलली, अरे तुझा तुझा फक्त हक्क माझ्या शरीरावर आहे, माझ्या प्राणावर नाही. म्हणून तिनं प्राण सोडला आणि सर्वांच्या आधी कृष्णाजवळ गेली. त्या गोपीचं अन्न आधी श्रीकृष्णाने स्वीकारलं आणि मग नंतर ह्या ब्राह्मणांना खूप पश्चाताप झाला. अरे आपलं जप तप कर्म हे व्यर्थ आहे. आपण जर या गोपीसारखं देवाला ओळखलं असतं तर आपल्याला ही वेळ आली नसती. त्यामुळे परमेश्वराला ओळखा आणि त्याचं हरिनाम घ्या. हरिपाठी गेले ते निवंतची ठेले, भरमर गुंतले सुमन कळिके. ज्याने भगवंताला पाठ करून ठेवले, म्हणजे हरीची अदासा हरिदाई दिशा, तसं सगळीकडं भगवंतच ज्याला दिसतो तो निवंत राहिलेला आहे. आणि जसा भरमर म्हणजे भुंगा असतो आणि तो कमळामध्ये एकदा गुंतला ना तर त्याला वर निघता येत नाही, तशा प्रकारे हा निवांत राहिलेला आहे. कारण त्याने हरीचं नाम घेतलेलं आहे, त्याला जन्ममरणाचीही गरज नाही. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, येमे कुळे गोत्र वर्जियेले. माऊली म्हणतात हे नारायण नामाचं जे मंत्र आहे ना, आणि हेच नारायण नामाचं शस्त्र पण आहे. त्यामुळे आपण हे सतत जपत जावं, म्हणून आपल्याला कशाचीही भीती राहत नाही. येमे कुळे गोत्र वर्जिले, येम तर येऊन पाहतच नाही, पण त्याचं जेवढं गोत्र आहे ना ते पण इकडे फिरकत नाही. म्हणून माऊली म्हणतात हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.